donald tatya, तुमचं हार्दिक स्वागत आमच्या स्टुडिओमध्ये. आणि आता तुम्ही आम्हाला हे सांगा की लहानपणापासूनच तुम्ही असं ठरवलं होतं का की तुम्ही असं उत्तुंग यश मिळवणार, हाणामाऱ्या करून पार election जिंकणार, हे आम्हाला तुम्ही सांगा. फार फार धन्यवाद पिंट्या तुझं. लहानपणापासूनच मी डोनाल्ड ठकाजी ट्रम्प हे ठरवलं होतं की मला नाद करायचा आहे, मला नाद करायचा होता, मला हवा करायची होती, एकच नंबर जगायचं होतं पिंट्या. आणि हे election जिंकून मी तसं दाखवून दिलेलं आहे की मी एकच नंबर आहे पिंट्या. तू फार आपल्या मुलाखतीत सांगितलं की तुझं जीवन खडतर होतं, तर कसं होतं बालपण? अगदी भयान पिंट्या, काय सांगू तुला, काही सांगू शकत नाही. बाप अट्टल जुगारी होता, दारुड्या होता, घरची परिस्थिती वाईट होती, लहानपणी शाळा सोडली, फार वाईट. डोनाल्ड, आम्ही तुमच्या दुःखात अगदी सहभागी आहे, परंतु तू आम्हाला काही सांग, काही election काळातल्या थोड्या आठवणी सांग की घरच्यांकडून तुला त्यावेळी कशी मदत झाली, कारण तू फार मागं होता, हिलरीबाई फार पुढं होते, तुझं तोंडही त्या काळी फार उतरलेलं होतं, मग घरच्यांनी तुला त्यावेळी कसा सपोर्ट केला, तुला कसं पुढं आणलं डोनाल्ड? काहीच काहीच मदत झाली नाही पिंट्या, तुला सांगतो. काय रे असं नाही, काहीच मदत झाली नाही. भावाला सांगितलं, अरे रसवंतीची गाडी सोड, आपला प्रचाराला चल, तर भाऊ काही प्रचाराला येईना. रसवंतीची गाडी सुटाना, म्हणे लय धंद्याचा टाईम आहे, आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, मी रसाची माझी गाडी चांगली चालू आहे, मी अजिबात येऊ शकत नाही. त्याला म्हणलो, अरे दादा हे election आहे, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी मी उभा राहिलेलो आहे. तर त्याला अजिबात काही समजेना, तो गाडी सोडना. मला अजिबात त्याच्याकडून घंटा काही मदत झालेली नाही, तुला सांगतो पिंट्या. शेवटी त्याला पैसे दिले तेव्हा तो आलाय प्रचाराला माझ्यासोबत. बापाने पैसे घेतले? हो पिंट्या, हो घेतले. भरपूर पैसे लागले असतील, तो पैसा कसा election उभा केला डोनाल्ड? नादखुळा पिंट्या आपला. दोन एकर जमीन होती, ती पण कोरडवाहू. ती गेलो सरळ, ती जमीन फुकली न पैसे जमा केले पिंट्या. त्यावेळी बापाने फार त्रास दिला तुला, आम्ही ऐकलंय तुझ्या इंटरव्ह्यूमध्ये तू सांगितलं. जाऊ दे आता, काय सांगू, वेगळाच किस्सा आहे तो. नाही डोनाल्ड, आम्हाला तुला सांगावंच लागेल की नेमकं काय झालं होतं त्यावेळी, की काय त्रास झाला होता तुला नेमका असा. हे बघ पिंट्या, भारत असो नाहीतर अमेरिका, election तयारी जोरदारच करावी लागते. मला माहिती होतं, फक्त पैशावर अजिबात भागायचं नाही. पैशाबरोबरच मी बाटल्या बी आणून ठेवल्या होत्या, देशी होती, विदेशी होती, हातपाडी बी आणून ठेवली होती. ते दिलं आमच्या म्हाताऱ्याकडं वाटायला. त्याला म्हणलं वाट बाबा एवढं, तर तो सगळ्या बाटल्या पिऊन झिंगाट झालाय. तर तात्या, हे तुम्ही आम्हाला फक्त बाटल्यांविषयी सांगितलं, परंतु त्यावेळी पैशाचाही काहीतरी घोळ झाला होता तुमच्या घरात. आमच्या सूत्रांकडून आम्हाला अशी माहिती मिळालेली की म्हाताऱ्याने पैशाचा पण काहीतरी घोळ घातला होता. त्यावेळी तुम्ही लई पेटला होता, तुम्ही फार म्हाताऱ्यांच्या डोक्यात तोड घातली होती, चांगली शिवीगाळ झाली होती, शेजारीमध्ये पडले होते.
हे बघ हे बघ पिंट्या, मी त्यावेळी अगदी कष्ट करून तो पैसा जमवलेला होता. पार आमची घराची कोरडवाहू जमीन होती दोन एकर, ती विकून मी पैसा जमा केलेला होता. तो पैसा मी त्या म्हाताऱ्याकडे दिला, म्हणलो होतो त्याला वाट, तर तो गेला जाऊन त्या पैशाचा आकडा लावून आला पिंट्या आणि हरला ना. म्हणून का हा राग? अरे पिंट्या, पैसे गेले तर गेले, त्याचं वाईट नाही वाटत मला, पण यांनी हरल्यावर तर उठावं ना आकड्यावरून. हा तसाच बसून राहिला. उधारीवर पण खेळला का नंतर मग तो? अरे असले धंदे नाही करीत त्यो. त्यांनी आमचं राहत्या घराची जमीन आणि दोन म्हशी, म्हशी बी, हा पिंट्या म्हशी पण सगळं हारून आलाय तो. म्हणून माझं एवढं डोकं उठलं होतं, म्हणलो एक तोड घालावी म्हाताऱ्याच्या डोक्यात, एका वेळ जाईन. म्हणलो नको, एक मत आपलंच वाया जाईल. पण कशाचं सुधरत हे? election मध्ये माझ्याकडून बी पैसे घेतले. त्याला म्हणलो अरे माझं चिन्ह भेळ आहे, त्याला मत दे तू पैसे घेऊन. बरं, पैसे घेतले त्याने तो भाग वेगळा, पण कमीत कमी मत तरी दिले असेल त्याने तुमच्या भेळ चिन्हाला. अरे पिंट्या, लय बिलंदर आहे ते रताळू. कसं? त्यांनी समोरच्याकडून बी पैसे घेतलेत. काय असतोय लेका, खरं सांगतोय. बरं बरं. माझं चिन्ह भेळ सोडलं. बर. काय मग काय केलं त्याने? आणि समोरच्याच चिन्ह केळ, त्याला मत देऊन आलाय तो रताळ्या. जाऊ दे आता पिंट्या, काय सांगतो, धारा काढायचे मला, दूध टाकायला जायचं आता डेअरीवर, जातो मी आता.